तेवढेच पैसे टाका. जर वाढले तर you will enjoy, पण खाली पडले तर बँकरप्ट होणार नाही. अरे, जर तुमचं बिझनेस लोनचे पैसे अफोर्ड करू शकत नाही, ते डेफिनेटली तुमचे पैसे डिझर्व करत नाही. Your money is the most expensive money. तुम्हाला क्रेडिट कार्डला तेच ट्रीटमेंट द्यायला पाहिजे जे तुम्ही डेबिट कार्डला देता. कुणालाही विकायला असेल त्याला बायर भेटतं, कुणालाही खरेदी करायला असेल त्याला सेलर भेटतं. जेव्हा buyer sellers find it easier to locate each other, तुमची इन्व्हेस्टमेंट करण्याची इन्क्लिनेशन वाढते. नंबर वन, इन्व्हेस्ट करायला खूप जरुरी आहे, पण number two, I rather you don't invest than invest foolishly, कारण तो फुलिश इन्व्हेस्टर खूप डेंजरस असतो.
नमस्कार, मी विनायक पाचलग आणि थिंक बँकच्या बिहाइंड the सीन्समध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आपल्या थिंक बँकच्या वेगवेगळ्या विषयांमध्ये फर personal finance, money, economy, wealth हे सगळे विषय कायम असतात. याच विषयांवरती आपण दोन तीन वर्षापूर्वी एकदा अनिल लांबा सरांशी गप्पा मारल्या होत्या. अनिल लांबा हे नाव संपूर्ण महाराष्ट्रालाच नव्हे तर भारताला परिचित आहे. त्यांचं रोमान्सिंग विथ बॅलन्स शीट हे पुस्तक कोणी वाचलं नसेल किंवा पाहिलं नसेल अशी शक्यता फार कमी आहे. आज आपण पुन्हा एकदा लांबा सरांशी गप्पा मारणार आहोत. याचं कारण असं आहे की त्यांचं एक नवीन पुस्तक हार्पर कॉलिन्सकडून येत आहे. त्या पुस्तकाचं नाव असं आहे की टाइमलेस विजडम ऑन finance. एवढ्या finance क्षेत्रातल्या दिग्गज व्यक्तीकडून त्यांना जे टाइमलेस विजडम मिळालेलं आहे ते आता आपल्या सगळ्यांपुढे येणार आहे. त्यामुळे त्यातलेच काही भाग मी आज समजून घ्यायचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही पुस्तक तर वाचालच, पुस्तकामध्ये जवळपास सहा वेगवेगळे सेक्शन्स आहेत. त्या प्रत्येक सेक्शनमध्ये सविस्तर पण एक दोन पानात समजतील अशा सोप्या भाषेतल्या नोट्स आहेत, जे सर एका वेगळ्या सर्कलला व्हॉट्सॲपवरनं संडे म्युझिंग्स म्हणून पाठवायचे. तर त्यातला काही भाग आज आपण सोप्या भाषेत सरांकडून समजून घेणार आहोत की नक्की काय काय टाइमलेस विजडम आहेत finance बाबतीतले, काय रूल्स आहेत, काय गोष्टी आहेत ज्या आपण आयुष्यात फॉलो केल्या पाहिजेत. Sir, welcome again think बँकवरती.
Thank you.
आणि आपण या टाइमलेस विजडम पासूनच सुरुवात करूया की तुम्ही एवढी वर्ष finance मध्ये काम करताय, एवढ्या लोकांशी बोलताय, एवढ्या बिझनेसेसना हँडल केलंय, मदत केली आहे. तुमच्या मते money, finance, वेल्थ या सगळ्याच्या बाबतीतला सर्वात महत्त्वाचा टाइमलेस विजडम काय आहे?
<laughs> खूप कठीण आहे एक सांगायला, कारण वेगळी वेगळी परिस्थितीमध्ये वेगळे वेगळे स्निपेट्स आर मोर इम्पॉर्टंट. पण जर मला एक चूज करायचं असेल, काय होतं की फायनान्शियल मिसमॅनेजमेंटमुळे एवढं मोठा प्राईस पे करतो आपण. मोठे मोठे बिझनेस बुडलेले आहेत, कारण सगळं ठीक आहे, प्रॉडक्ट चांगलं आहे, मार्केट आहे, सगळं काही आहे, पण फायनान्शियल मिसमॅनेजमेंटमुळे आणि त्यामधून एक गोष्ट जी प्रॉबब्ली कॉमन असेल, तुम्ही दहा मोठे बिझनेस उचला जे बंद झालेत, प्रॉब्ली आठ किंवा नऊ बंद झाले असतील एक कारणामुळे की त्यांनी शॉर्ट टर्म पैसे लाँग टर्म पर्पजसाठी वापरले.
हो.
So if you want to want me to give you one thing which is probably खूप इम्पॉर्टंट आहे, खूप त्याचा आपण प्राईस पे केलेला आहे, खूप प्रॉब्लेम झाले, बँकाचे पैसे, कंपनी बंद होते तर काय होतं, सगळ्यांचं नुकसान होतं.
हो. हम्म.
एम्प्लॉईची नोकरी जाते, वेंडरचे पैसे बुडतात, शेअरहोल्डरचे पैसे बुडतात, बँकरचे पैसे बुडतात.
हम्म.
आणि कारण काय की त्यांनी शॉर्ट टर्म पैसे यूज केलेत लाँग टर्म पर्पजेससाठी.
हम्म.
तर जेव्हा मी ग्रुप ऑफ ऑन्टरप्रिन्युअर्सला ॲड्रेस करत होतो, माझा एक ॲडवाईस असतं की हे सेशन संपल्यावर ताबडतोब तुम्ही वाया the market जा, एक स्टोनचा स्लॅब घ्या, त्यावर एंग्रेव करून घ्या तुमची personal commitment that I will never use short term money for long term purposes.
हम्म. हम्म.
मग ते स्लॅबला एक अशी जागी तुम्ही इन्स्टॉल करा जी रोज दिसायला पाहिजे एक रिमाइंडर म्हणून, एवढं इम्पॉर्टंट आहे.
पण हे जे तुम्ही म्हणलात हे काही फक्त उद्योगांना लागू नाही. आपल्याकडे पण अशी पद्धत आहे की आजकाल तर खूप झालंय, कशात तरी इन्व्हेस्ट करायचं आहे मला, फ्युचर्स अँड ऑप्शन्समध्ये ट्रेड करायचं आहे किंवा ॲसेट घ्यायचं आहे, तर मी कुणाकडून तरी बॉरो करतो आणि नॉन बँकिंग finance कंपनीज खूप झाल्या आहेत. तर हे इंडिव्हिज्युअल्सना पण लागू होतं का की शॉर्ट टर्म पैसे लॉंग टर्मसाठी घेऊन?
हां, बॉरो करणं प्रॉब्लेम नाही आहे. समजा तुम्ही माझ्याकडे आले की अनिल, मला एक दहा लाख रुपये loan दे आणि मी तुला थर्टी पर्सेंट इंटरेस्ट देतो, खूप अट्रॅक्टिव्ह आहे, पण माझ्याकडे दहा लाख नाही आहेत. पण मी प्रतीककडे जाऊ शकतो की तू मला दहा लाख दे. पण असं नाही व्हायला पाहिजे की तुम्ही सांगितलं मी तुझं पैसे दोन वर्षांनी रिटर्न करणार आणि प्रतीकने सांगितलं एक वर्षात रिटर्न कर, मग ते शॉर्ट टर्म पैशाला मी तर प्रॉब्लेम येईल. आपण उद्योगाचं डिस्कशन कशाला करतो, कारण इम्प्लिकेशन मोठे आहेत.
बरोबर.
पण एवढंच अप्लाय होतं म्हणजे कधी क्रेडिट कार्ड स्वाईप करून घर खरेदी करू नका. <laughs> That is the message.
नाही, पण आजकाल ना, म्हणजे हे मान्य आहे, पण आजकाल इझी money इतका अवेलेबल आहे, buy now pay later, credit कार्डचा उल्लेख आपण केला म्हणून क्रेडिट कार्डवर परचेस करा, मोठ्या मोठ्या ॲसेट्स म्हणजे कम्पॅरेटिव्हली मोठ्या, समजा आपण असं पकडू की गाडी आहे, फोन आहे आणि मग credit card to credit card एक सायकल, माझ्याकडे चार क्रेडिट कार्ड आहे, तर how does that pan out?
म्हणून फायनान्शियल लिटरसीची इम्पॉर्टन्स अजून वाढली आहे. जेव्हा ॲक्सेस टू क्रेडिट नसेल तर तुम्ही काय मिस्टेक करणार, पैसेच मिळत नाहीत. पण जेव्हा there is easy access to money, it is all the more important की फायनान्शियल लिटरसी आपण स्प्रेड करायला पाहिजे. आणि हे तुम्ही म्हटलं buy now pay later, travel agencies say travel now pay later. So आमचा एक दुसरा मेसेज यामध्ये आहे टाइमलेस विजडममध्ये की जिथेपर्यंत जमेल तुम्हाला परफॉर्मिंग ॲसेट खरेदी करायला पाहिजे. Non performing asset is very very expensive.
अच्छा.
So performing asset म्हणजे तुम्ही पैसे घेतले कोणाकडनं, स्वतःचे टाकले तरी त्याची एक कॉस्ट असते आणि जिथे तुम्ही इन्व्हेस्ट केलं तिथून तुम्हाला कमवू शकतो तुम्ही.
हम्म. हा.
But what is important is जे तुम्ही कमावणार ते कॉस्टपेक्षा जास्त असायला पाहिजे.
हम्म.
पण जेव्हा तुम्ही नॉन परफॉर्मिंग ॲसेट घेतला तर काय होतं की ते तिथून रिटर्न तर येतच नाही, फक्त कॉस्ट असते.
हम्म. हम्म. हम्म.
तर तुमचे सगळे इन्व्हेस्टमेंटमध्ये जर तुम्ही अर्धे पैसे टाकले परफॉर्मिंग ॲसेटमध्ये, अर्धे टाकले नॉन परफॉर्मिंगमध्ये, तर जर तुमची कॉस्ट आहे दहा टक्के पैशाची, पण half the money is earning, मग हाफवर तुम्हाला वीस टक्के अर्न करावं लागतील.
हम्म. हम्म.
तर तुमचं टार्गेट वाढत जातं. तर पर्सनल फायनान्समध्ये सुद्धा तेच विजडम पाहिजे, बिझनेसमध्ये अजून इम्पॉर्टंट आहे ते आप अंडरस्टँड करायला.
ओके. हम्म. पण ही जी तुमची कॉन्सेप्ट आहे ना की स्वतःच्या इन्व्हेस्टमेंटची पण कॉस्ट आहे.
स्वतःच्या पैसा सगळ्यात महाग असतं
बर.
आणि युजली कोणाला वाटतं की माझा पैसा फ्री आहे? ओनर स्वतःच म्हणतो <laughs> माझा पैसा फ्री आहे.
हम्म.
मला एवढे बिझनेसेस माहिती आहे की ते नवीन प्रोजेक्ट करायचं आहे, कॅश फ्लो प्रोजेक्शन करतात, त्याला स्टडी करतात की या बिझनेसमध्ये loan घेऊ शकतो का. मग ते म्हणतात नाही नाही, हे प्रोजेक्ट लोनचे पैसे अफोर्ड करू शकत नाही.
हम्म.
मग काय करायचं?
हम्म.
स्वतःचे टाकू. अरे जर तुमचं बिझनेस लोनचे पैसे अफोर्ड करू शकत नाही ते डेफिनेटली तुमचे पैसे डिझर्व करत नाही.
हम्म. बर.
Your money is the most expensive money. ते थर्ड मिस्टेक टाइमलेस <laughs> विजडममध्ये, numerous owners think my money is free.
हम्म. हम्म.
मला वाटतं not only owners मनीची कॉस्ट आहे, पण if I have to give you a thumb rule, ज्या रेटवर तुम्ही बॉरो करता ओनरची कॉस्ट मिनिमम तीन पट तीन पट पकडायला पाहिजे.
हम्म. बर. म्हणजे मी समजा मार्केटमधून शंभर रुपये दहा टक्क्याने घेतले.
दहा टक्क्यांनी घेतलं तर तुमची पैशाची कॉस्ट मिनिमम थर्टी पर्सेंट पकडायला.
हो. आणि this applies to every.
I आता टाईम नाही आहे इलॅबोरेट करायला, एक तास असला तर मी तुम्हाला प्रूव्ह केलं असतं कशाला असं व्हायला पाहिजे. हां, this applies to everybody.
हम्म. हम्म, हम्म. तुम्ही लोनचा उल्लेख केला, आता ट्रिप्स, फॉरेन ट्रिप्स वगैरे जे आपण म्हणजे इन्व्हेस्टमेंट्स नाही आहे, त्याच्यात गाडी इन्व्हेस्टमेंट मानायची का नाही हा एक प्रश्न आहे माझ्या मनात.
नाही, अजिबात नाही. तुम्ही टॅक्सी चालवता तर इन्व्हेस्टमेंट आहे, स्वतःसाठी वापरता तर नाही आहे.
हां. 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 सो गाडी इन्व्हेस्टमेंट म्हणजे गाडीसाठी loan घ्यावं का?
नॉन परफॉर्मिंग ॲसेट, अजून
Travel,
non performing <laughs> non performing, हे सगळी गोष्ट तुम्ही प्रॉफिटमधून वापरायला पाहिजे.
gadgets. ओके.
नाहीतर काय, तुम्हाला बिझनेस इथे स्टार्व करतोय पैशासाठी आणि तुम्ही यामध्ये टाकताय, you are making the problem worse ना.
हम्म.
पण बिझनेसमध्ये टाकल्यानंतर, अर्न केल्यानंतर ते जे सरप्लस राहिलं आहे त्यामधून, मी हे सांगत नाही लक्झरी घ्यायला नको, ऑफकोर्स कशाला कमवतो आपण, पण not at the cost of. इथे तुम्ही वेजेस वेळेवर देत नाही, बँकेचे इन्स्टॉलमेंट उशीर होत आहे आणि तुम्ही मोठी गाडी घेता, ते क्रिमिनल आहे.
म्हणजे समजा मी उद्योजक नाही, मी I T मधला आहे आणि माझा घराचा ई एम आय चालू आहे, तर अशा वेळेला मी चांगली गाडी घ्यावी का नाही घ्यावी?
जर ई एम आय डिफॉल्ट होत आहे मग नाही घ्यावी.
हम्म.
जर ई एम आय सगळं चांगलं चाललं आहे आणि आता पण तुमच्याकडे सरप्लस आहे मग घ्या, नक्की घ्या, not at the cost of something ना.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. आणि प्रायमरी हाऊस म्हणजे घर आपलं, प्रायमरी आणि सेकंडरी म्हणजे लँड आणि हे, ह्या इन्व्हेस्टमेंट्स मानायच्या का नाही?
प्रायमरी हाऊसला इन्व्हेस्टमेंट नाही मानायला पाहिजे, even though technically it is, ते अप्रिशिएटिंग ॲसेट असतं वगैरे वगैरे, पण मला वाटतं एक घर तर पाहिजेच ना, त्याला तुम्ही कधी रेंटवर देऊन अर्न करू शकत नाही.
हम्म. हम्म.
But second onwards are suppose to be investments.
हम्म.
Calculation wise घर घेणं सेन्स बनत नाही, रेंटवर घेणं makes more sense. But I think emotionally बघा, एक एक घर तर असायला पाहिजे सेन्स ऑफ सिक्युरिटीसाठी, even though financial calculation may not justify.
अच्छा.
But single house I think एक असायला पाहिजे, अँकर बन सारखा.
अजून एक काय झालंय, आपण finance चर्चा करताना बिझनेसमन बद्दल बोलतो, पण आता एक सेपरेट काइंड ऑफ बिझनेसमन तयार झालेत की जे फ्रीलान्सर्स आहेत, म्हणजे परमनंट जॉब नाही आहेत लोकांना. सो मी I टीतला माणूस आहे, but I am working for say four five companies, four five projects, film writers, म्हणजे ती अख्खी इंडस्ट्री आजपर्यंत गिगवरती आलेली आहे. <coughs> ओला, उबर, तत्सम सगळे. So many of the individuals they do not know की they are entrepreneurs, पण त्यांना बॅलन्स शीट बनवायला लागेल, त्यांना त्यांची इन्व्हेस्टमेंट बघायला लागेल. तर असा एक मोठा वर्ग तयार झाला आणि जो वाढणार आहे, म्हणजे अजून दोन चार वर्षानं परमनंट जॉब I T कंपनीत, परमनंट म्हणजे सिंगल जॉब असेल का नाही याच्याबद्दलच शंका आहे. तर अशा लोकांनी काय प्रिन्सिपल्स फॉलो करावी, त्यांची स्वतःची balance sheet which may not be in crores, की माझा पाचशे कोटी टर्नओव्हर आहे वगैरे,
बॅलन्स शीट असायला नंबर्स किती आहे इमटेरियल आहे ना.
हम्म. तर ह्यांनी काय करावं या सगळ्यांनी?
I mean ज्यांचं शंभर कोटीचं टर्नओव्हर आहे त्याच्यासाठी पन्नास कोटी may be a big amount, ज्याचं दहा लाखाचा बिझनेस आहे त्याला दोन lakh is a big amount.
हम्म. हम्म. Right राईट.
Relative terms आहेत ते, प्रिन्सिपल्स तर सेमच राहणार सगळ्यावर.
<clears throat> हम्म, हम्म.
तर जे प्रिन्सिपल्स मोठे बिझनेस फॉलो करतात तेच प्रिन्सिपल छोट्याने पण करायला पाहिजे.
हम्म. पण ते काय आहेत? समजा if I am a freelancer, what all should I know?
Focus on bottom line, not top line.
बर.
हे मिस्टेक सगळे करतात स्टार्टअप्स खास कर. सगळं फोकस जातो सेल्स जनरेट करायला, प्रॉफिटवर लक्षच नाही आहे.
हम्म. हम्म.
Profit needs to be managed.
हम्म.
Business top लाईनसाठी आपण सुरू केलं नाही आहे, बॉटम लाईनसाठी केलं आहे.
हम्म.
नंबर टू, त्यांना हे कळत नाही की प्रॉफिट आणि कॅश हे दोन वेगळे वेगळे गोष्ट आहेत.
म्हणजे काय?
It is possible तुमचं बिझनेस खूप प्रॉफिट बनवतोय आणि तुमच्याकडे लिक्विड कॅश नाही आहे.
बर.
It is also possible you are sitting on cash आणि बिझनेस प्रॉफिट बनवत नाही. तर हे हे नॉर्मली लोक एक्सपिरियन्सनी करतात.
ओके.
एनी वन, कुणीही जे बिझनेस चालवतं ह्याला हे स्टेटमेंट सेन्स बनेल. जे नाही चालवतं त्याला कळणार नाही काय बोलतंय. प्रॉफिट मतलब lot of people initially think profit आणि money is the same thing. Business कशाला स्टार्ट केलं? Somebody says to make profit, somebody says to make money. हे वेगळी गोष्ट आहेत, पण बोथ इम्पॉर्टंट आहेत.
अच्छा.
मी नेहमी सांगतो की सक्सेसफुल बिझनेस दोन पिलरवर उभा आहे. Pillar number one, ability to generate profit. Pillar number two, ability to manage cash. जर तुम्हाला एक जमलं, दुसरं जमलं नाही, बिझनेस तरीसुद्धा प्रॉब्लेममध्ये येईल. पण तुम्ही हे दोन पिलरला लक्ष द्या. Manage profitability, effectively manage cash flow, तुमचे maximum finance mismanagement related problem solve होऊन जाईल.
अच्छा अच्छा.
So so first thing, bottom line लक्षात ठेवा. Number two, understand profit and cash are different things. दोघे इम्पॉर्टंट आहे. तुम्ही प्रॉफिट बनवताय पण सॅलरी द्यायला पैसे नाही, चालणार नाही. सूनर लेटर प्रॉब्लेम होईल. तिसरी गोष्ट आहे, तुम्हाला तुमची कॉस्ट ऑफ कॅपिटल कळायला पाहिजे.
हम्म.
ॲज I said, capital नेहमी दोन प्रकारचे असतात. काही तुमच्या पॉकेटने आलेलं आहे ऑन्टरप्रिनरच्या, काही पैसे बॉरो केलेले आहेत.
हम्म.
दोघांची कॉस्ट आहे.
हम्म.
बिझनेसला सक्सेसफुल कधी सांगू शकतो आपण? जेव्हा जे तुम्ही रेव्हेन्यू जनरेट करता. सगळ्यांना कळतं की revenue generated should be more than, imagine तुमचं प्रॉडक्ट आहे, it should be more than the cost of the product, it should be more than the cost of salaries, it should be more than cost of rent. What they don't understand is the amount left should be greater than cost of capital. का कळत नाही? Because त्यामध्ये ओनरची कॅपिटलला कॉस्ट धरत नाही आणि खूप बिझनेसना वाटतं मी प्रॉफिट बनवतोय, वेन ॲक्च्युली प्रॉफिट बनवत नाही.
हम्म, हम्म.
So till the revenue covers all the cost, including cost of capital, and therefore दर बिझनेसमॅनला स्वतःची कॉस्ट ऑफ कॅपिटल माहीत असायला पाहिजे. So that is another thing they should focus on. Number four, they must make sure की शॉर्ट टर्म पैसे कधी लॉंग टर्मला जात नाही.
हम्म.
हे चार पाच गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, तुमची finance management is taken care of.
हम्म, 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 हम्म.
And this is timeless wisdom on finance.
Right.
शंभर वर्षानंतर सुद्धा एवढेच रेलेव्हंट असतील जेव्हा शंभर वर्ष मागे होते.
हम्म.
पण हे जे मूळ शॉर्ट टर्म लॉंग टर्मचं जे गणित आहे, हे कसं बघायचं? कारण माहीत नसतं आपल्याला की long term is so long ना.
नाही नाही, लॉंग टर्म is relative. म्हणजे तुम्ही, मी एक्झाम्पल दिला, तुम्हाला दोन वर्षात द्यायचं आहे तर पैसे असल्या सोर्समधून घ्या, तो माणूस दोन वर्ष थांबायला तयार असायला पाहिजे. मी बोरो केले, तुम्हाला लेंड केले, मग तुम्ही मला परत द्यायला पाहिजे याच्या आधी की तो माणूस मागायला येईल ना, तो रिलेटिव्ह आहे.
हम्म. हम्म.
जर मला दोन वर्षात परत द्यायचे तर हा दोन वर्ष लॉंग टर्म झाला, जर पाच वर्षात परत द्यायचे तर पाच वर्ष लॉंग टर्म झाला. तर तसं, आणि हे कळायला whether you are using short term for long term or not, तुम्हाला बॅलन्स शीट कळायला पाहिजे. नाहीतर तुम्हाला कळणारच नाही. कारण कुणी तुम्हाला पैसे मागायला आला, तुम्ही काय बघता? तुम्ही बघता बँकेत आहेत की नाही. तुमच्याकडे डेटा नाही आहे जे बँकेत पैसे आहेत ते कुठून आलेले आहेत, लॉंग टर्म किती आहे, शॉर्ट टर्म किती आहे, त्यासाठी डेटा जनरेट करावं लागतं. त्यासाठी तुम्हाला कंपनीमध्ये एम आय एस जनरेट व्हायला पाहिजे, रिपोर्ट यायला पाहिजे. तर जेव्हा मी हे गोष्ट कधी कधी एक्सप्लेन करतो आणि थोड्या सोप्या भाषेत एक्सप्लेन करतो, तर लोक म्हणतात अरे हे तर एकदम आसान आहे. आणि तुम्ही म्हणता एवढं मोठी percentage of businesses fail due to bad finance, त्यांना कळत नाही का? माझा उत्तर आहे नंबर वन, हो त्यांना कळत नाही. नंबर टू, कळत असलं तरी ते डेटा जनरेट होत नाही. नंबर थ्री, डेटा जनरेट होत असेल तर वेळेवर होत नाही. नंबर फोर, वेळेवर जनरेट झालं तर करेक्ट माणसाला पोचत नाही, ते अकाउंटंट <laughs> जनरेट करून ठेवतो. आणि नंबर फाईव्ह, पोचलं तर त्याला रीड करायला येत नाही नंबर्स. आणि एकच उपाय आहे फायनान्शियल लिटरसी.
हम्म. हम्म. तुम्ही हे बोलताना मला एक कॉन्सेप्ट असं डोक्यात येते, you will explain more, की इंडिव्हिज्युअल बॅलन्स शीट लिहिणं. आता तुम्ही बॅलन्स शीटवर अख्खं पुस्तक लिहिले, ते आपण म्हणजे ते तर आत्ता नाही बोलताय ना, पण मी सॅलरीड पर्सन आहे आणि मला माझी इंडिव्हिज्युअल बॅलन्स शीट बनवायची आहे, तर मला काय प्रश्न पडतात. उदाहरणार्थ माझे खूप सारे खर्च इन्स्टिंक्टिव्ह असतात, झोमॅटो, स्विगी, फ्लिपकार्ट, मिंत्रा, म्हणजे असे दहा गोष्टी. खूप सारे क्रेडिट कार्डवर असतात, which is in a way short term borrowing for an individual. मला पगार दर महिन्याला मिळतो आणि त्याच्यात पण कधीतरी डिले होऊ शकतो, गिग असेल तर अजून पुढं पाठीमागं होऊ शकतं. माझ्याकडं लॉंग टर्म ॲसेट्सचे ई एम आय असतात. तर एका इंडिव्हिज्युअल व्यक्तीनं कसं कसं बघावं ह्या सगळ्या पॅरामीटर्समध्ये?
मला वाटतं क्रेडिट कार्ड एक डबल एज टूल आहे. चांगलं वापरला तर it's a fantastic thing, कारण इंटरेस्ट फ्री loan मिळतं तुम्हाला एक महिन्यासाठी. पण तुम्हाला क्रेडिट कार्डला तेच ट्रीटमेंट द्यायला पाहिजे जे तुम्ही डेबिट कार्डला देता. डेबिट कार्ड म्हणजे तुमच्या बँकेत पैसे आहेत तरी तुम्ही स्पेंड करणार, नाही तर स्पेंड होऊ शकणार नाही. माय ओपिनियन आहे, जर तुम्ही क्रेडिट कार्डला डेबिट कार्डसारखं वापरलं, म्हणजे एवढंच स्पेंड करा जेवढं तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे पैसे द्यायची ताकद आहे वेळेवर. उशीर झालं तर क्रेडिट कार्ड खूप महाग पडतो, ते रेट्स ऑफ इंटरेस्ट खूप जास्त लावतात.
तर ते डिसिप्लिननी वापरलं तर it's a wonderful tool.
हम्म.
म्हणजे तुमच्याकडे कार्ड आहे, पैसे घेऊन जायची गरज नाही, you can spend, but don't go overboard की जे परत द्यायला ते बिल चुकायची ताकद नाही ते खर्च केलं तर प्रॉब्लेम येणारच. Sir, I feel as a salaried person, salaried पर्सनला असं नाही की माहीत नाही माझ्याकडे किती पैसे आहेत, एक्झॅक्टली माहीत असतं किती येणार आहे. तर तुमचं एक्सपेंडिचर तुम्ही त्याच्यामध्ये कर्टेल केलं तर फॅन्टॅस्टिक.
हम्म.
जर तुम्ही टेम्पटेशनमध्ये जे परत द्यायची अबिलिटी नाही आहे तिथे स्पेंड केलं तर प्रॉब्लेम येणारच.
हम्म. हम्म. दुसरा एक भाग असतो, हे तर बॅलन्स शीट विस्डम झालं, ते म्हणजे share market.
हां,
आपणही दोन वर्षापूर्वी जेव्हा बोललो त्याच्यापेक्षा आज शेअर मार्केटबद्दलची क्युरियासिटी, ॲक्टिव्हिटी ही ओव्हरऑल ऑडियन्सची वाढलेली आहे.
वाढलेली आहे.
तर share market म्हणल्यानंतर डोक्यात येणारा पहिला टाइमलेस विस्डम कुठला?
इन my opinion share मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करणं नॅशनल ड्युटी आहे. <laughs> का काही लोक असं वाटतं त्यांना की हे गॅम्बलिंग आहे, अजिबात नाही. गॅम्बलिंग होऊ शकते जर तुम्हाला कळलं नाही, विदाऊट अंडरस्टँडिंग इन्व्हेस्ट केलं तर. आता कशाला सांगितलं मी नॅशनल ड्युटी आहे? मला सांगा, शेअर मार्केटचं रोल काय आहे? समजा मी तुमच्याकडे आलो, विनायक माझ्याकडे एक चांगली आयडिया आहे, स्टार्टअप, यामध्ये आपला जे प्रॉडक्ट आहे ते गेम चेंजर आहे, खूप प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, पण मला एवढे पैसे पाहिजे, पैसे नाहीत माझ्याकडे, टेक्निकल डी अबिलिटी आहे, पैसे नाही आहेत, तुम्ही मला पैसे द्या आणि मी तुमचे पैसे खूप गुणा मल्टिप्लाय करून तुम्हाला परत करणार पंचवीस वर्षानंतर.
हां. हम्म.
तुम्ही इंटरेस्ट घेणार का? प्रॉबेबली नाही. का नाही? काय, what will put you off? की पंचवीस वर्ष, आज माझ्याकडे पैसे आहेत, आज देऊ शकतो, पण मला पुढच्या वर्षी लागले तर. पण समजा मी तुमच्याकडे आलो की विनायक माझे प्रोजेक्ट आहे, तुम्ही इन्व्हेस्ट करा, खूप रिटर्न मिळेल आणि जेव्हा तुम्हाला परत पाहिजे मी परत देऊन टाकणार. Will you not be far more inclined towards investing?
हम्म. Yes.
This is what the stock market does. तुम्ही माझ्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट करा, जेव्हा तुम्हाला लागले ब्रोकरला फोन करा की माझे शेअर विकून टाक, and you will be able to get it back.
हम्म.
The moment तुम्हाला एक एक्झिट रूट मिळते, तुम्हाला तुमची इन्व्हेस्टमेंट करायची इन्क्लिनेशन वाढते.
हम्म.
बट इमॅजिन तुम्ही ब्रोकरला फोन केलं, माझे शेअर विकून टाका, तो विकायला गेला स्टॉक मार्केटमध्ये, कोणी खरेदी करायला नाही आहे. Stock market is lacklustre, activity नाही आहे, तर ते सगळं लॉजिक फेल होतं ना.
हम्म.
So when a large number of people, खूप लोक इन्व्हेस्ट करतात, तर स्टॉकमध्ये स्टॉक मार्केटमध्ये ॲक्टिव्हिटी खूप असते. जेव्हा stock market is active, कुणालाही विकायला असेल त्याला बायर भेटतं, कुणालाही खरेदी करायला असेल त्याला सेलर भेटतं.
हो.
जेव्हा buyer sellers find it easier to locate each other, तुमची इन्व्हेस्टमेंट करण्याची इन्क्लिनेशन वाढते. जेव्हा तुम्ही इन्व्हेस्ट करायला इन्क्लाइन होतं तर जास्त entrepreneurs are born. Entrepreneurs who are wonderful people, खूप अबिलिटी आहे, टेक्निकल स्किल्स आहेत, पैसे नाहीत. When those people are born, देशात एम्प्लॉयमेंट वाढते, जी डी पी वाढते, टॅक्स कलेक्शन वाढते, सगळ्यांचा फायदा होता.
हम्म.
आणि हे सुरू कुठे झालं?
बरोबर.
When you and I said, let us invest in stock market. So number one, stock market is a fantastic thing. Stock market नसेल तर कंट्रीची industry will become maybe ten percent of what it is. But having said that, ज्याला कळत नाही, सडनली फेजेस येतात, stock market is booming, तुमच्या लेफ्ट राईट सगळे प्रॉफिट बनवतात, तुम्हाला होत नाही, पण तुम्ही आ डोळे बंद करून कुठेही पैसे टाकता, मग you lose. So I always said, number one, invest करायला खूप जरुरी आहे, पण number two, I rather you don't invest than invest foolishly.
हम्म.
कारण तो फुलिश इन्व्हेस्टर खूप डेंजरस असतो.
हम्म.
तो न समजून उडी मारतो, पैसे लूज करतो, मग आयुष्यभर इन्व्हेस्ट करत नाही आणि दहा पंधरा लोकांना डिस्करेज करतो, तुम्ही नको जा, मी पण केलं होतं. So such people are very very dangerous.
हम्म.
So stock market has a lot of interest today. Index has gone up God knows where, you're right. खूप लोकांना इंटरेस्ट आहे, पण जसं बिझनेसमध्ये होतं तसं स्टॉक मार्केटमध्ये होतं. लिटरसीशिवाय तुम्ही कुठेही सक्सीड होऊ शकणार नाही. स्टॉक मार्केटमध्ये यायचं आहे तर शिकून या, अंडरस्टँड, रिस्क्स कळायला पाहिजे. It's not safe. Price वर जाऊ शकतात, प्राईस खाली येऊ शकतात. तर you must understand, ते रिस्क घ्यायची अबिलिटी आहे का? तेवढेच पैसे टाका, जर वाढले तर you will enjoy, पण खाली पडले तर बँकरप्ट होणार नाही. ते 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 सहन करायची ताकद आहे का?
हम्म.